तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शैक्षणिक मानसशास्त्र या विषयावरील काही उपयुक्त प्रश्न बघणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिलाच प्रश्न बघूया. खालील दिलेल्या उद्दिष्ट्यापैकी लैंगिक शिक्षणाची उद्दिष्टे कोणती? तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे, लैंगिकतेविषयी असणारे अज्ञान दूर करणे, प्रजोत्पादन संस्थेच्या कार्याची योग्य माहिती देणे, मुलांना कुटुंब संस्थेच्या कार्याची माहिती देणे, निकोप सदृढ शरीर स्वास्थ्यासाठी मार्गदर्शन करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व पर्याय बरोबर आहे. चार नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील विधानापैकी शिक्षण प्रक्रियेचे वैशि योग्य वैशिष्ट्ये कोणती? तर शिक्षण प्रक्रियेची योग्य वैशिष्ट्ये विचारली आहेत. तर या ठिकाणी शिक्षण ही त्रिकेंद्रित त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे, शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे, शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे आणि शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे चारही ऑप्शन बरोबर आहेत, त्यामुळे चार नंबरचं ऑप्शन आपलं बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. मानसशास्त्राविषयीची खालीलपैकी कोणती विधाने लागू पडत नाही? तर लागू पडत नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी विचारलेला आहे, परत एकदा प्रश्न बघू. मानसशास्त्राविषयी खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही? तर शैक्षणिक मानसशास्त्र अध्ययनकर्त्याचे शैक्षणिक वर्तन व शैक्षणिक वातावरणाचा अभ्यास करते. शैक्षणिक मानसशास्त्र शिक्षण कसे द्यायचे ते ठरवते. शैक्षणिक मानसशास्त्राचे निष्कर्ष सर्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून अचूक व काटेकोर असते. तर हे जे विधान आहे ते लागू पडत नाही, म्हणून ते आपलं करेक्ट आहे ॲन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या आत्मविश्वासाला कशा प्रकारे वाढवता येईल? तर विद्यार्थ्याचा आत्मविश्वास आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल असा प्रश्न दिलेला आहे. तर या ठिकाणी परीक्षा घेऊन, टीका करून, सकारात्मक प्रोत्साहन देऊन. तर विद्यार्थी मित्रांनो, थ्री नंबरचं जे ऑप्शन आहे ते करेक्ट आहे. सकारात्मक प्रोत्साहन देऊन विद्यार्थ्याचा जो आत्मविश्वास आहे तो वाढवता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाने विद्यार्थ्याच्या शिकण्याच्या प्रक्रियेत कोणती भूमिका बजवावी? तर विद्यार्थी मित्रांनो, मार्गदर्शक व्हावे, मित्र पण व्हावे आणि निरीक्षक पण व्हावे. तर वरील सर्व पर्याय बरोबर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या शिकण्याची पद्धत कोणत्या घटकावर अवलंबून असते? तर शिकण्याची पद्धत विचारलेली आहे विद्यार्थ्याची, तर बुद्धिमत्ता, शिकण्याचे वातावरण, शिक्षकाच्या शिकवण्याची पद्धत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे चारही ऑप्शन करेक्ट आहे, त्यामुळे चार नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या मानस मानसिकतेला ओळखण्याची पद्धत कोणती आहे? तर मानसिकता ओळखण्याची पद्धत विचारली आहे या ठिकाणी. तर निरीक्षण पद्धत, मूल्यमापन, प्रश्नावली. तर वरील चारही ऑप्शन करेक्ट आहे, तीनही ऑप्शन करेक्ट आहे, त्यामुळे चार नंबरचं ऑप्शन आपलं ॲन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्राच्या अभ्यासाचा मुख्य उद्देश काय? तर या ठिकाणी पण चार ऑप्शन दिलेले आहे. विद्यार्थ्याचे वर्तन समजून घेणे, शिक्षणाच्या पद्धतीचा अभ्यास करणे, त्यानंतर शिक शिक्षणाचे परिणाम मोजणे आणि वरील सर्व. तर हे वरील सर्व ऑप्शन करेक्ट आहे आणि तेच आपलं ऑप्शन आहे. तर विद्यार्थ्याचे जे वर्तन आहे ते समजून घेणे, शिकण्या शिक्षणाच्या पद्धतीचा अभ्यास करणे, शिक्षणाचे परिणाम मोजणे. तर हे तीनही ऑप्शन करेक्ट आहे, त्याच्यामुळे चार नंबरचं ऑप्शन आपलं ॲन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शिकवण्याची प्रभावी पद्धत कोणती? आता शिकवण्याची प्रभावी पद्धत या ठिकाणी विचारलेली आहे. तर व्याख्यान पद्धत, चर्चात्मक पद्धत आणि प्रायोगिक पद्धत. तर वरील सर्व पद्धती या प्रभावी पद्धती आहेत, त्यामुळे चार नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. त्यानंतर विद्यार्थ्याच्या भावनिक विकासासाठी शिक्षकांनी काय करावं? तर भावनिक विकासासाठी शिक्षकांनी काय करावं? तर कठोरपणाने वागावं, मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करावे, गृहपाठ द्यावे, फक्त शिकवावे. तर हे दोन नंबरचं ऑप्शन ते करेक्ट आहे, मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करावे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्र कोणत्या प्रकारच्या ज्ञानाचा अभ्यास करते? तर शैक्षणिक मानसशास्त्र हे कोणत्या प्रकारच्या ज्ञानात्मक अभ्यास करत असते? तर बघा, शैक्षणिक मानसशास्त्र कोणत्या प्रकारच्या ज्ञानाचा अभ्यास करते? तर या ठिकाणी पहिलंच ऑप्शन दिलेलं आहे, सैद्धांतिक ज्ञान, प्रायोगिक ज्ञान आणि अनुभवात्मक ज्ञान. तर वरील सर्व ऑप्शन करेक्ट आहे आणि चार नंबरचं ऑप्शन आपलं ॲन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी कोणते घटक आवश्यक आहे? तर विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी विचारले आहे, तर विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी कोणते घटक आवश्यक आहेत? तर चांगले शिक्षक, चांगली शाळा, चांगले पालक, चांगले मित्र. तर चांगले शिक्षक हे विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आवश्यक घटक आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या भावनिक संतुलनासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? तर भावनिक संतुलनासाठी विचारलेलं आहे. तर या ठिकाणी नियमित व्यायाम, योग्य आहार, मानसिक आरोग्य. तर चारही म्हणजे चार नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर नियमित व्यायाम करणे हे विद्यार्थ्याच्या भावनिक संतुलनासाठी चांगलं आहे. योग्य आहार घेणं हे सुद्धा चांगलं आहे. मानसिक आरोग्य चांगलं असल्यामुळे विद्यार्थ्याची भावनिक संतुलन हे व्यवस्थित राहील, त्यामुळे चार नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्राचे मुख्य घटक कोणते? तर शैक्षणिक मानसशास्त्राचे मुख्य घटक या ठिकाणी विचारलेले आहे. तर विद्यार्थ्याचे वर्तन, शिकवण्याच्या पद्धती, शाळेचे वातावरण. तर हे चार चार नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. हे सर्व जे घटक आहेत ते शैक्षणिक मानसशास्त्राचे मुख्य घटक आहे. विद्यार्थ्याचे वर्तन, शिकवण्याच्या पद्धती, त्यानंतर शा शाळेचे वातावरण. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या प्रेरणेला कशा प्रकारे वाढवावे? तर विद्यार्थ्याची जी प्रेरणा आहे ती शिक्षकाने कशा प्रकारे वाढवावी असा प्रश्न दिला आहे. तर प्रेरणादायी कथा सांगून, कठोर शिक्षा देऊन, सकारात्मक प्रतिसाद देऊन, फक्त गृहपाठ देऊन. तर तीन नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे, सकारात्मक प्रतिसाद देऊन विद्यार्थ्याची जी प्रेरणा आहे किंवा त्याला मोटिवेट करावं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या शारीरिक आरोग्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? शारीरिक आरोग्य विचारले तर विद्यार्थ्याच्या शारीरिक आरोग्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर या ठिकाणी नियमित व्यायाम, योग्य आहार, पुरेशी झोप. तर चार नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे, कारण तीनही घटक विद्यार्थ्याच्या शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या मानसिक आरोग्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहे? आता मानसिक आरोग्य विचारले, विद्यार्थ्याचं मानसिक आरोग्य विचारले. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे सकारात्मक वातावरण. तर हा ऑप्शन करेक्ट आहे. सकारात्मक वातावरण, कठोर शिक्षण, कमी ताण आणि वरील सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये फक्त एक नंबरचं जे ऑप्शन आहे सकारात्मक वातावरण हेच करेक्ट ऑप्शन आहे आणि तेच आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या शिक्षणाची प्रगती कशी मोजावी? म्हणजे विद्यार्थ्याची शिकण्याची पद्धत मोजायची तर ती कशी मोजावी असा प्रश्न विचारलेला आहे. तर वार्षिक परीक्षा घेऊन, मानसिक परीक्षा घेऊन, सतत मूल्यमापन करून किंवा गृहपाठाने. तर सतत मूल्यमापन करून विद्यार्थ्याच्या शिक शिकण्याची जी पद्धत आहे किंवा प्रगती आहे ती मोजावी. तर विद्यार्थ्याची शिकण्याची जी पद्धत आहे ती सतत मूल्यमापन घेऊन मोजावी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाने विद्यार्थ्याच्या वर्तनावर कोणते तंत्र वापरावे? तर वर्तनावर विचारलंय, विद्यार्थ्याच्या वर्तनावर कोणते तंत्र वापरावे शिक्षकाने? तर निरीक्षण, प्रोत्साहन, सकारात्मक प्रतिसाद. तर चार नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. हे तीनही जे विद्यार्थी हे तीनही तंत्र विद्यार्थ्याच्या वर्तनावर वापरावे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या भावनिक विकासासाठी कोणते तंत्र वापरावे? तर भावनिक विकास विचारलं या ठिकाणी, विद्यार्थ्याच्या भावनिक विकासासाठी कोणतं तंत्र उपयुक्त आहे? तर या ठिकाणी ध्यान, योग, खेळ. तर हे चार नंबरचा प्रय पर्याय जो आहे तो आपला करेक्ट आहे, तेच ॲन्सर आहे. तर विद्यार्थ्याच्या भावनिक विकासासाठी ध्यान करणं, योग करणं, खेळणं ह्या सर्व गोष्टी उपयुक्त आहेत.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्याच्या बुद्धिमत्तेचा विकास कसा करावा? आता बुद्धिमत्तेचा विकास कसा करावा असा प्रश्न विचारलेला आहे. तर मानसिक खेळ घेऊन, शैक्षणिक खेळ, पठण पाठन. तर या ठिकाणी जो चार नंबरचा ऑप्शन आहे तो करेक्ट आहे, कारण मानसिक खेळ घेऊन, शैक्षणिक खेळ घेऊन, पठण पाठन करून या सर्व विद्यार्थ्याच्या बुद्धिमत्तेचा विकास करतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शैक्षणिक मानसशास्त्र या विषयावर जे एकवीस प्रश्न आहेत, सराव प्रश्न, ते आज आपण अभ्यासलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.